बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पुण्यातील शिवाजीनगरमधील ऐतिहासिक HND Jain boarding हाऊसच्या जागा विक्री विरोधात सुरू असलेल्या लढ्याला मोठं न्यायालयीन बळ मिळाले. मुंबई येथील धर्मादाय आयुक्तालयात आज 20 ऑक्टोबर रोजी या प्रकरणाची तातडीची सुनावणी पार पडली. धर्मादाय आयुक्त अमोघ कलोटी यांनी या प्रकरणात स्टेटस को म्हणजेच सद्यस्थिती कायम ठेवण्याचा आदेश दिलाय. त्यामुळे संबंधित जागेची विक्री तत्काळ थांबवण्यात आली असून जैन समाजाच्या संघर्षाला मोठा दिलासा मिळालाय. शिवाजीनगर येथील जैन बोर्डिंग हॉस्टेलची स्थापना 1958 साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी केली होती. इथं श्वेतांबर आणि दिगंबर जैन विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह आहेत. अलीकडे या जागेवर नव्याने विकास करण्याच्या हेतूने काही विश्वस्तांनी पुढाकार घेतला. मात्र समाजातील अनेक सदस्यांनी या निर्णयाला तीव्र विरोध केला. त्यानंतर ही जागा परस्पर विकली गेल्याचा आरोप समाजातून करण्यात आला. या व्यवहारात नियम आणि कायद्यांचं उल्लंघन करून पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांनी जागा विक्रीला मंजुरी दिल्याचा आरोप करण्यात आला. शिवाय या विक्री प्रकरणात गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीचा समावेश असून या कंपनीचे संबंध खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याशी असल्याचेही आरोप केले जात आहेत. जैन बोर्डिंगच्या जमीन विक्री विरोधातील याचिकेवर आज मुंबईत धर्मादाय आयुक्तांसमोर सुनावणी पार पडली. याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी कायदेशीर पुरावे आणि भक्कम युक्तिवादासह बाजू मांडली. लक्ष्मीकांत खाबिया, अक्षय जैन यांच्यासह समाजाचे अनेक प्रतिनिधी या सुनावणीसाठी उपस्थित होते. संपूर्ण समाजाचे लक्ष लागलेल्या या सुनावणीत न्यायालयाने स्टेटको आदेश दिलाय.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील दिवाळी पहाट कार्यक्रमात बोलताना त्यांच्याकडे असलेल्या नगरविकास खात्यामुळे शहराच्या विकासासाठी पैशांचा कोणताही तुटवडा जाणवणार नाही, उर्वरित कामं लवकर पूर्ण केली जातील असं विधान केलं. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना सुरुवात झाली आहे. ठाण्यातील रहेजा गार्डन्स आणि तलावपाळी येथील दिवाळी पहाट कार्यक्रमांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या कार्याचं स्मरण केलं. ठाण्यातील प्रत्येक उत्सवाकडे मी कुटुंबातील उत्सव म्हणून पाहत असतो. आज आनंद दिघे आणि बाळासाहेबांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या ठाण्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ठाण्याचा विकास केला, तसंच सण उत्सव वाढवले. त्यामुळेच ठाण्याला उत्सवाची आणि सणांची पंढरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. विकासाच्या कामावर भाष्य करताना शिंदे म्हणाले, जी काही उर्वरित कामं आहेत ती पूर्ण केली जातील. आपल्याकडे नगरविकास खातं असल्यानं पैशांचा काही तुटवडा येणार नाही. विकास प्रकल्पांना जे जे आवश्यक असेल ते पूर्ण केलं जाईल. नगरविकास खात्याच्या माध्यमातून निधीची कमतरता भासू न देण्याचा त्यांचा विश्वास आता चर्चेचा विषय ठरलाय. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, राज्यातील अनेक रखडलेल्या प्रकल्पांना आपण चालना दिली, तसंच कल्याणकारी योजना देखील सुरू केल्या. पदं येतात आणि जातात त्याची मला चिंता नाही. 2.5 वर्षाच्या काळात या राज्यासाठी खूप कामं करू शकलो याचा मला अभिमान आहे. त्या दरम्यान महाराष्ट्र एक नंबर ठेवण्याचं भाग्य मला मिळालं. ठाणेकरांच्या आशीर्वादानं आपण मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहोत असं सांगून त्यांनी ठाण्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
या ठाणेकरांनी मला मोठं केलं. ठाण्यातील प्रत्येक उत्सवाकडे मी कुटुंबातील उत्सव म्हणून पाहत असतो, असं ते म्हणाले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सोमवारी भाजपच्या कार्यकर्त्यांना आपल्या कृत्याकडे नीट डोळे उघडून पाहण्याचं आवाहन केलं. इतिहासात आपल्या नावाचे पापाचे धनी म्हणून नोंद होऊ देऊ नका. त्यामुळे आपण काय करत आहात आणि कोणते विष पोसत आहात याकडे एकदा डोळे उघडून नीट पहा, असं उद्धव भाजप कार्यकर्त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देताना म्हणालेत. नाशिकमध्ये मागील काही महिन्यांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जोरदार राजकीय धक्के बसतायत. ठाकरे गटाच्या अनेक माजी नगरसेवकांनी सत्ताधारी भाजपसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. या आउटगोईंगच्या पार्श्वभूमीवर आज भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. स्वतः उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधन बांधलं. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजपवर कडाडून हल्ला चढवला. ते म्हणाले, तुम्ही सर्वजण एका चांगल्या दिवशी आलात. आज नरक चतुर्दशी आहे. आज नरकासुराचा वध झाला. आता हा नरकासूर कोण हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्याचा वध करण्यासाठी आपण शिवसेनेत आलात. आता हा प्रवास सुरू झालाय. आजपर्यंत जे मतचोरी करून तिकडे बसले होते त्यांना वाटलं होतं की त्यांची चोरी कुणी पकडू शकणार नाही, पण त्यांची चोरी चोरासकट आपण पकडली आहे. या चोरांना हद्दपार करण्यासाठी मराठी माणसांसोबत अमराठी माणसंही एकत्र आली आहेत, एकत्र येत आहेत. देशात कुणालाही हुकुमशाही नको आहे. आपला महाराष्ट्र नेहमी लढणारा आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, पण तुम्हाला काही खोके बिके मिळालेत का हे सांगा. काही धाकटपटशहा आहे का? तुमच्या मागे काही एजन्सी लागली आहे का? काही नाही. शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून पक्षांतर करणाऱ्या नेभळट माणसांपेक्षा हे कट्टर निष्ठावंत लोक शिवसेनेत येत आहेत, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर एसडीआरएफचा निधी मुद्दाम एनडीआरएफ दाखवल्याचा आरोप केलाय. मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पत्र देऊन 20-25 दिवस झाले, तर पंतप्रधान मोदींना मुंबईत येऊन 10-12 दिवस झालेत, पण एनडीआरएफचा एक रुपयाही महाराष्ट्राला मिळाला नाही, असं ते म्हणाले. महाराष्ट्रात यंदा भयंकर अतिवृष्टी झाली. यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यातील, विशेषतः मराठवाड्यातील सर्वच पीक पाणी वाहून गेलंय. शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीची आस आहे, पण सरकारनं अद्यापही त्यांना हवी तशी मदत केली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी केंद्रानं एनडीआरएफचा दुसरा अग्रिम हप्ता म्हणून आणखी 1566.40 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचं सांगितलं होतं. तसंच या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आभारही मानले होते. पण आता आमदार रोहित पवार यांनी एनडीआरएफचा नव्हे तर एसडीआरएफचा निधी असल्याचा दावा करत मुख्यमंत्र्यांनाच तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न केलाय.
रोहित पवार याविषयी म्हणाले की फडणवीस साहेब, आपल्याला कोणीतरी चुकीची माहिती दिली असावी. केंद्र सरकारनं दिलेली ही रक्कम एनडीआरएफची नसून एसडीआरएफची आहे. एसडीआरएफमध्ये केंद्र सरकारचा जो हिस्सा असतो तो केंद्र सरकारनं दिलेला आहे, तो केंद्र सरकारला द्यावाच लागतो, त्यात काही विशेष नाही. एनडीआरएफच्या विशेष मदतीसाठी राज्यानं प्रस्ताव दिल्यानंतर केंद्रीय पथक पाहणी करतं, त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अध्यक्ष असलेली हाय पॉवर कमिटी निर्णय घेतं किंवा कधी कधी आपत्तीचं स्वरूप बघून सुद्धा पथक येण्याआधी ॲडव्हान्समध्ये एनडीआरएफमधून निधी दिला जातो. पण दुर्दैवानं महाराष्ट्रात ना केंद्राचं पथक आलं ना ॲडव्हान्समध्ये एनडीआरएफचा निधी आला.
महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा शब्दयुद्ध पेटलंय. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुंबईतील सभेत भाजपवर आणि गुजरात संबंधी धोरणांवर तीव्र शब्दात हल्ला चढवला. महाराष्ट्रातील प्रमुख शहरे अदानी अंबानीला आदन देण्यासाठी तयार केली जात आहेत. गुजरातचा वरवंटा जेव्हा महाराष्ट्रावर फिरेल तेव्हा भाजपला मतदान करणारा मराठी माणूस सुद्धा त्यात भरडला जाईल, असं राज ठाकरे म्हणाले. याचबरोबर त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्रातील मराठी अस्मितेच्या प्रश्नावर भावनिक इशारा दिला. राज ठाकरेंच्या विधानानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी राज ठाकरेंवर थेट निशाणा साधलाय. राज ठाकरेंच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना रामदास आठवले म्हणाले की, राज ठाकरे सध्या जे बोलत आहेत त्यातून त्यांच्या राजकीय दृष्टिकोनातील मर्यादा दिसून येतात. मुंबईचा इतिहास आणि सामाजिक बांधणी समजून घेतल्याशिवाय अशी विधानं करणं योग्य नाही. मुंबई हा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे, पण तिचा गुजरातशी एक ऐतिहासिक आणि आर्थिक संबंधही आहे. आठवले पुढे म्हणाले की, शतकानुशतके मराठी आणि गुजराती समुदायांनी एकत्र येऊन मुंबई उभारली आहे. या दोघांच्या मेहनतीमुळेच हे शहर आज आर्थिक राजधानी बनलंय. मुंबई हे महाराष्ट्राचे हृदय आहे, पण त्याचवेळी ती भारताच्या सर्व भागांशी जोडलेली आहे. राज ठाकरेंनी हे समजून घेतलं पाहिजे, असा सल्लाही त्यांनी दिला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मितेसाठी नक्कीच लढा दिला, पण त्यांनी कधीही मुंबईकडे संकुचित दृष्टीने पाहिलं नाही. मराठी आणि गुजराती दोघेही मुंबईकर आहेत. हे शहर सर्वांचं आहे. आज राज ठाकरे जे करत आहेत ते फुटीर आणि संकुचित राजकारण आहे, जे मुंबईच्या आत्म्याला दुखावतं. रामदास आठवले यांनी राज ठाकरे यांच्या भाषणशैलीवर टीका करताना म्हटलंय की, राज ठाकरे यांना व्यंग्यात्मक भाष्य करण्याची आणि लक्षवेधी भाषणं देण्याची कला अवगत आहे, पण यातून महाराष्ट्राला काही ठोस परिणाम मिळालेला नाही. जर त्यांनी खरोखर महाराष्ट्राच्या भल्यासाठी काही करायचं असेल तर त्यांनी बहुजन विकास, शिक्षण सुधारणा आणि सामाजिक न्याय अशा क्षेत्रांमध्ये काम करावं. केवळ घोषणा देऊन आणि वाद निर्माण करून महाराष्ट्राचं नेतृत्व करता येत नाही.
जत तालुक्यातील जनतेच्या कष्टातून उभारलेला राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना आता पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. या कारखान्याची दिवाळखोरी आणि पुढील विक्री हा विषय पुन्हा पेटला असून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी या प्रकरणी जोरदार भूमिका घेत संघर्षाची हाक दिली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना पडळकर म्हणाले की हा कारखाना जतकर शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशातून उभा राहिला, पण तत्कालीन अध्यक्ष उपाध्यक्षांच्या मनमानीनं तो दिवाळखोरीत गेला आणि नंतर कवडीमोल दरानं विकला गेला. हा कारखाना पुन्हा सभासद शेतकऱ्यांना परत मिळवण्यासाठी आम्ही न्यायालयीन लढा देणारच, पण गरज पडली तर रस्त्यावरही उतरू. आता कुणालाही सुट्टी नाही, संघर्ष अटळ असल्याचा इशाराही त्यांनी दिला. पडळकरांनी सांगितलं की या कारखान्याशी जोडलेल्या 20,000हून अधिक सभासद शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. त्यांच्या हक्कासाठी आम्ही जीवाची बाजी लावू. माझ्याकडे कारखान्याच्या व्यवहाराशी संबंधित अनेक कागदपत्र आली आहेत, त्यांचा अभ्यास करून आम्ही लवकरच ठोस पावलं उचलू असा इशाराही त्यांनी दिला. ते म्हणाले की हा कारखाना परत मिळवण्यासाठी तालुक्यातील सर्व ऊस उत्पादकांना एकत्र करून मोठा संघर्ष उभा करू. आगामी हंगामात या कारखान्याचं धुराडं पेटू देणार नाही. जोपर्यंत सभासद शेतकऱ्यांना कारखाना परत मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील.
शनिवारवाड्यात नमाज पठण केल्याच्या घटनेवरून मंत्री नितेश राणे यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. नमाज पठण करण्यास शनिवारवाडा सोडून दुसरी जागा नाही का? उद्या आम्ही हाजी अलीमध्ये हनुमान चालिसा म्हटली तर चालेल का? असा संतप्त सवाल त्यांनी या प्रकरणी उपस्थित केलाय. यावेळी त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या राज्यात 96 लाख मतदार खोटे असल्याच्या भूमिकेवरही उद्विग्नता व्यक्त केली आहे. पुण्यातील शनिवारवाड्यात अज्ञात मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. भाजप खासदार मेधा कुलकर्णी आणि पतितपावन संघटनेने या प्रकरणी रविवारी जोरदार आकांड तांडव केले. त्यानंतर आता भाजप नेते तथा मंत्री नितेश राणे यांनीही या वादात उडी मारून मुस्लिम समाजाला उद्या आम्ही हाजी अलीमध्ये हनुमान चालिसा म्हटली तर चालेल का, असा सवाल केलाय. नितेश राणे सोमवारी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, या लोकांना नमाज पढण्यास दुसरी जागा नाही का? उद्या आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना हाजी अलीला जाऊन हनुमान चालिसा म्हटली तर चालेल का? शनिवारवाडा हा आमच्यासाठी हिंदू समाजाचं प्रतीक असणारं धार्मिक स्थळ आहे. तुम्ही तिथं नमाज पठण करत असाल तर उद्या हाजी अलीत आमचे कार्यकर्ते जाऊन उभे राहिले आणि तिथं हनुमान चालिसाचं पठण केलं तर मग काय होईल? तुम्ही जो न्याय हाजी अलीला लावला तोच न्याय इतर धार्मिक स्थळांनाही लावा. शनिवारवाड्यात जाऊन नमाज पठण कशाला केला? याविरोधात हिंदू संघटनांनी आवाज उचलला तर त्यात काहीच चूक नाही.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या राज्यात 96 लाख बोगस मतदार असल्याच्या आरोपावर सत्ताधारी भाजपनं जोरदार पलटवार केलाय. राज ठाकरे यांना महाविकास आघाडीत जाण्यापूर्वीच काँग्रेस नेते राहुल गांधी आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा वाण नाही पण गुण लागलाय. त्यांनी हे आरोप करण्यापूर्वी टीसभर तरी पुरावा द्यायला हवा होता असं भाजपनं म्हटलंय. राज ठाकरे यांनी रविवारी राज्यात 96 लाख मतदार खोटे असल्याचा आरोप केला होता. केंद्र आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांनी आता आपला मोर्चा जिल्हा परिषद आणि महापालिकांकडे वळवलाय. या निवडणुकांचा निकाल निश्चित झालाय. त्यासाठी मुंबई, ठाणे, पुणे आदी महानगरांमधील मतदार याद्यात सुमारे 96 लाख खोटे मतदार घुसवण्यात आले. त्यामुळे मतदार याद्या स्वच्छ होईपर्यंत आणि त्या सर्वच राजकीय पक्षांना मान्य होईपर्यंत आपण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच होऊ देणार नाही असा इशारा त्यांनी या प्रकरणी दिलाय.
भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी या प्रकरणी राज ठाकरे यांचा खरपूस समाचार घेतला. तसंच दहिसर विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दीपक येरुकर यांनी दिलेल्या एका विधानाचाही दाखला दिला. ते म्हणाले, राज ठाकरे तुम्ही सुद्धा दहिसर विधानसभा मतदारसंघात मनसेचे उमेदवार दीपक येरुकर यांना ते राहत असलेल्या बूथवर फक्त 2 मतं मिळाली. माझ्या घरातच 4 मतं आहेत, ती सुद्धा मिळणार नाहीत का, असा आरोप करून ईव्हीएमच्या विरोधात त्यांनी जोरदार सनसनाटी निर्माण केली होती. त्यांच्या विधानाची सत्य असत्यता न तपासताच अनेक मंडळी लगेचच कामाला लागली आणि या निमित्तानं भाजपवर तोंड सूप घेत सुटली. प्रत्यक्षात त्यांच्या बूथवर त्यांना 54 मतं मिळाली असल्याचं नंतर स्पष्ट होताच त्यातील हवा निघून गेली आणि त्या सनसनाटीमध्ये आपली टिमकी वाजवणारे जोरदार तोंडावर आपटले.